भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! स्वातंत्र्य दिन चिराय हो! स्वातंत्र्य दिन चिराय हो! स्वातंत्र्य दिन चिराय हो! जय हो! जय हो! जय!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. चला, चला, चला.
भारत माता की जय! स्वातंत्र्य दिन चिराय हो! स्वातंत्र्य दिन चिराय हो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! स्वातंत्र्य दिन चिराय हो! स्वातंत्र्य दिन चिराय हो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! स्वातंत्र्य दिन चिराय हो! स्वातंत्र्य दिन चिराय हो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. स्वातंत्र्य दिन चिराय हो! जय! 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 महात्मा गांधी की जय! महात्मा गांधी की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
झेंडे वर करना लेकरो.
मॅडम. कोण आहे म्हटलं?
हा, काय माहीत, नवीनच दिसत आहे.
जय! स्वातंत्र्य दिन! स्वातंत्र्य दिन! भारत माता की जय!
तर काही हुतात्म्यांनी आंदोलनं केली आणि आपलं सगळं जीवन फक्त या आपल्याला चांगले दिवस भेटावेत, आपलं भविष्य चांगलं व्हावं यासाठी आयुष्यभर झटले, पूर्ण आयुष्याचा त्याग केला. त्यानिमित्तानं आज जो स्वातंत्र्य दिन आहे याच्या निमित्तानं आपण त्यांच्या या सगळ्या कार्याची आणि हौतात्म्याची आठवण करत असतो. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरगाव मुख्याध्यापक या नात्याने मी इथं उपस्थित सगळ्या गावकरी मंडळींचं मनापासून स्वागत करतो. आणि ध्वजारोहणापूर्वी या ठिकाणी मंचकावर काही आपले नियोजित पाहुणे आहेत, त्यांना मी स्थानापन्न करण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करणार आहे. तर सर्वात आधी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ आरतीताई चौधरी यांनी या ठिकाणी आपलं आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्ष स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की.
8, 7, 6, 5, 4, 3, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 4, 3, 2, 1.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 8, बदल.
तेरी कसम, तेरी राहों में जान तक लुटा जाएंगे।
4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 8, बदल.
फूल क्या चीज है तेरे कदमों पे हम भेंट अपने सरों की चढ़ा जाएंगे। ऐ वतन, ऐ वतन, हमको तेरी कसम, तेरी राहों में जान तक लुटा जाएंगे। ऐ वतन, ऐ वतन, हमको तेरी कसम, तेरी राहों में जान तक लुटा जाएंगे। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन।
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन.
मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन.
8, 7, 6, 5, 4, 3, 8, बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 8, बदल.
थोड़ी सी धूल मेरी धरती की, मेरे वतन की, थोड़ी सी धूल मेरी धरती की, मेरे वतन की, थोड़ी सी खुशबू बाराई दी मस्त पवन की, थोड़ी सी धोख निराली धक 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 सांसें, जिनमें हो जुनू जुनू वो बूंदे लाल लहू की.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1,
मोहे मोहे तू रंग दे बसंती, मोहे मोहे तू रंग दे बसंती, मोहे मोहे तू रंग दे बसंती, मोहे मोहे तू रंग दे बसंती.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 1.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू. ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ऐ
नरेंद्र निमराज. मी आज तुम्हाला दोन शब्द व्यक्त करून दाखवणार आहे. आजच्या या राष्ट्रावर पर्यावरण उपस्थित सर्व देशबांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारत जागृतीला हे सर्वात मोठे लोकशाही आहे. लोकशाहीमुळेच मुलांनो, जय हिंद, जय भारत.
आणि माझ्या मित्रमैत्रिणींना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या देशाचे भविष्य आपल्या हातात आहे. आपण आपल्या ज्ञानाचा उपयोग देशाच्या प्रगतीसाठी केला पाहिजे. विज्ञान, तंत्रज्ञान, कला आणि शिक्षण यासारख्या क्षेत्रात आपले योगदान देऊन आपण भारताला जगातील एक महाशक्ती बनवू शकतो. चला, एक जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडण्याची शपथ घेऊया. भारत माता की जय.
मी आज तुम्हाला दोन शब्द व्यक्त करणार आहे. आजच्या या मंगलमय उपस्थित असलेल्या सर्वांना माझा नमस्कार आणि स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारत हा विविधता एकता असलेला देश आहे. वेगवेगळ्या धर्म संस्कृती असूनही आपण सर्वजण भारतीय आहोत, हेच आपल्या सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. जय हिंद, जय भारत.
आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन आणि माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आपल्या आजोबाचा, पणजोबाचा शौर्यामुळे स्वातंत्र्य उपभोग आहोत. आता वेळ आली की आपण नव्या भारताची स्वप्ने पाहून एक असा भारत तिथे प्रत्येक मुलाला शिक्षण मिळेल, प्रत्येक व्यक्तीला आरोग्य सुविधा मिळेल आणि कोणीही उपाशी राहणार नाही. हाच खरा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा.
नेहमी शांतता आणि बंधुतेचा संदेश दिला. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू यांसारख्या नेत्यांनी जगाला अहिंसेचा मार्ग दाखवला. आजच्या काळातही शांतता आणि सलोखा राखणे हे आपले महत्त्वाचे कर्तव्य आहे. आपण आपल्या देशात शांतता आणून जगाला एक आदर्श संदेश देऊ शकतो. जय हिंद. मी राजश्री धर्मेंद्र मोहोळ आहे. आज आपल्यासमोर दोन शब्द व्यक्त करणार आहे. आज आपण सगळेजण इथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आजचा दिवस भारताच्या इतिहासात खूप महत्त्वाचा आहे, कारणच आजच 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वातंत्र्य झाला. यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्याला स्वातंत्र्य आपले प्राण दिले.
महात्मा गांधी, जवाहरलाल, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांच्यासारखे अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिला. जय हिंद, जय भारत.
परंतु सगळे विद्यार्थी सारखे नसतात. प्रत्येकाचा कल वेगळा वेगळा असतो. कोणी कलेत हुशार असते, कोणी शारीरिक शिक्षणमध्ये हुशार असते, कोणी मराठीमध्ये हुशार असते, कोणी गणितामध्ये हुशार असते. परंतु या सगळ्यांचा सुवर्णमध्य साधून आपल्याला सगळ्यांची प्रगती करायची आहे. म्हणून शाळेमध्ये वेगवेगळी स्पर्धासुद्धा आम्ही घेत असतो आणि त्या स्पर्धेला चांगल्या रीतीनं पालकसुद्धा आणि विद्यार्थीसुद्धा प्रतिसाद देतात. यावर्षी राख्या बनवायच्या सांगितल्या होत्या. किती सुंदर सुंदर राख्या बनवल्या या मुलांनी. काही कुठं पाहायला जात नाही, हे प्रदर्शन पाहायला जात नाही, काही नाही, काही नाही, गावातच असतात. पण गावात राहून सुद्धा त्यांनी खूप छान पद्धतीनं राख्या बनवल्या, रांगोळ्या काढल्या, मेहंदीसुद्धा काढतात चौथीच्या मुली छान प्रकारे. हे त्यांच्या अंगचे गुण आहे आणि हे गुण बाहेर आले पाहिजे, याच्यासाठी शाळा आहे. नुसता फक्त त्यांना वाचता येते, लिहिता येते, इंग्रजी बोलता येते, गणित करता येतात एवढ्यासाठी शाळा नाही आहे, तर त्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आणि त्या सर्वांगीण विकासातून ज्या ज्या मुलांमध्ये जे जे जास्तीचे चांगले चांगले गुण आहे. आता प्रत्येकजण शिक्षक झालं का? एखाद्याला वाद्य वाजवता येते, एखाद्याला गाणंच म्हणता येते चांगल्या प्रकारे, ते त्याचे नेमके गुण हेरून त्यात त्याला पुढे जाण्याची संधी देणे हेच खरं शिक्षण आहे. तर त्यांच्यामुळेच आपल्याला आज हा दिवस दिसत आहे. आता देशसेवा म्हणजे काय? तर देशसेवा म्हणजे काही तिथं बॉर्डरवर जाऊन गोळ्या झेलणं म्हणजेच देशसेवा नाही, तर आपापल्या पद्धतीनं होईल तेवढी मदत आपल्या गावासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी जशी जशी काही आपल्याच्यानं मदत होईल ती मदत करणं म्हणजे एक प्रकारची देशसेवाच आहे. तर आता आमच्या शाळेत मुलं आहे, यांच्या आईवडिलांनी कोणती देशसेवा करायची? काहीच नाही. सगळ्या मुलांना वेळेवर शाळेत पाठवायचं, विनाकारण घरी ठेवायचं नाही आणि आम्हाला विचारायचं का मॅडम आज अभ्यास काय आहे, किंवा त्यांना विचारा तुम्हाला अभ्यास दिला आहे नाही दिला आहे, आणि काही अडचणी असतील. आता प्रत्येक मुलाच्या वेगवेगळ्या अडचणी असतात, आम्हाला वैयक्तिक माहीत आहे का? काही मुलांचं काही अडचणी असतात, नाही माहीत राहत आपल्याला घरच्या, तर फोन करायचा किंवा शाळेतून भेटायचं का मॅडम अशी अशी अडचण आहे, किंवा मॅडम याला हे का बरं येत नाही आहे, सर हे काय आहे, तर आम्ही तुम्हाला सांगू आणि तुम्ही सुद्धा आम्हाला तुमच्या अडचणी सांगत राहायचं. कारण एक मुलगा आहे का शाळेमध्ये आणि सगळ्यांची वेगवेगळी परिस्थिती असते, म्हणून ही सुद्धा एक देशसेवाच आहे. आणि शाळेला कुठल्याही प्रकारची इजा न करणं. आपली शाळा आपलं गाव आहे, आपली शाळा आहे, लोकांची आहे का? मोरगावची शाळा म्हटलं म्हणजे कोणाची शाळा आली?
आमची.
मोरगावच्या सगळ्या लोकांची. त्याच्यात मी आली, सर आले, सगळेच आले. मग आम्ही नंतर गेल्यानंतर आपल्याला काय आपली आहे का शाळा, असं नाही आहे. सगळ्यांनी त्याची निगा राखली पाहिजे. आणि जे काही कोणी त्रास देत असेल, कोणी गोटे मारते या टिनावर, मोठे मोठे आवाज येतात, आम्ही वर्गात असतो, मॅडम लहान लहान पोरं काय झालं काय झालं, राहिलं शिक्षण, त्याच्यातच चाललं आमचं वेळ.
तर अशा प्रकारचं सगळ्यांनी मदतीनंच कुठलाही कार्यक्रम चांगला होत असतो आणि शाळा खूप चांगली आहे.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sonali, happy birthday to you. बार बार, म्हणा सगळे, दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sonali, happy birthday to you. हा.